नमस्कार, मी संतोष गायकवाड. मित्रांनो, आज जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहेत ग्रेट भेट विशेष मुलाखतीमध्ये संत जोसेफ कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक सदस्य आणि गेली 57 वर्ष ते अध्यक्ष म्हणून या सोसायटीचे राहिलेले आहेत. आज मुलाखतीचा विषय असा आहे, सर्वप्रथम स्वागत करतो व्हॅलेरीयन घोन्सालवीस साहेब तुमचं या जागर मराठी चॅनलवर. आणि सध्या संत जोसेफ कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी संचालक मंडळाची निवडणूक आहे आणि त्यांनी प्रगती नावाचं पॅनल उभा केलेलं आहे. सर, सर्वप्रथम तुम्ही काय सांगाल या तुमच्या संस्थापक सदस्य आणि त्या प्रवासाबद्दल?
ही संस्था आमच्या विभागातील स्वर्गवासी विल्यम रॉड्रिक्स यांनी उभी केली. आणि त्यांनी त्यावेळी जे काही सदस्य घेतले, तर वयाच्या 22-23व्या वर्षी त्यांनी त्याच्यामध्ये माझी निवड केली. आणि ती अतिशय अतिशय छोट्या अवस्थेत पतसंस्था होती. मी युनियन बँकमध्ये असल्यामुळे.
साधारण कोणत्या साली?
1986 साली स्थापन झाली. आणि त्या याच्यामुळे मला त्यांनी माझ्यात काही चांगले गुण बघितले असतील मला, म्हणून त्यांनी ती संधी दिली. आणि सगळे तिथे वयाची साठी पार केलेले, वसईमधील सहकार क्षेत्रात काम करणारी, बँकेत काम करणारी माणसं तिथे होती.
साधारणपणे काय, कोण कोण होते ते?
त्याच्यामध्ये कॅथलिक बँकेचे जनरल मॅनेजर रिटायर्ड परेरा म्हणून, आन्सेलम परेरा यांचंही मार्गदर्शन आम्हाला लाभलं. नोएल फुटॅडो हे शिक्षक होते, प्रचंड अनुभव त्यांना होता, त्यांचंही मला मार्गदर्शन लाभलं. आणि असे अतिमहारथी तिकडे संचालक असताना त्यांच्याकडनं मी शिकत होतो. आणि मग त्यांनी माझ्यातील काही चांगले गुण बघितले असतील आणि मग मला त्यांनी 2010 साली ही संस्था चेअरमन म्हणून मला त्यांनी माझ्या हातात दिली आणि मग मी ती चालवू लागलो. त्याचवेळी संस्थेची तीन वेळा निवडणूक झाली होती, पण 2005 साली आणि 2010 साली आताचं जे विद्यमान पॅनेल, नीरज डिकुना जे चेअरमन म्हणून बसले होते, यांच्या तीन निवडणुकीमध्ये मी पराभव केला. 2005 साली, 2010 साली आणि 2015 साली या तिन्ही निवडणुकीमध्ये प्रचंड मताने त्यांचा पराभव झाला. 2005पासून त्यांचा पराभव झाल्यानंतर ते सतत संस्थेच्या विरोधात सरकार दप्तरी, सहकार खात्यात तक्रारी करायला लागले. आणि मग अनेक वेळा इकडे प्रशासक ची नेमणूक झाली. 2012-13 साली प्रशासक आल्यानंतर त्यावेळी संस्थेच्या 9010 साली ठेवी 110 कोटीच्या घरात होत्या. ते प्रशासकांच्या काळामध्ये 2015 साली त्या 16 कोटीपर्यंत खाली आल्या. परंतु संस्थेची स्थिती भक्कम असल्यामुळे प्रत्येक ठेवीदाराला त्याच्या व्याजासहित पैसे मिळाले. कोणालाही पैसे कमी पडले नाहीत.
आणि त्याचवेळी जेव्हा 2015 साली निवडणूक झाली, परत सभासदांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि संस्था माझ्या नेतृत्वाच्या पॅनलला दिली. 2015 नंतर आम्ही 2022पर्यंत, 2021च्या 1 डिसेंबरमध्ये संस्थेच्या ठेवी 16 कोटीवरनं 34 कोटीवर गेला. सभासदांचा प्रचंड विश्वास. परंतु त्याचवेळी परत निनज डिकुन्हा यांनी सहकार क्षेत्राला हाताशी धरून त्यावेळचे रिटायर्ड विभागीय सहनिबंधक ज्यांच्याकडे ही संस्था ताब्यात आहे, सहकार खात्यात ते इन्चार्ज, त्यांनी निनज डिकुन्हानी त्यांना हाताशी धरून या संस्थेला बऱ्यापैकी बऱ्याचशा चुकीच्या ऑर्डर काढून या संस्थेमध्ये परत 2022 साली तिकडे प्रशासक आले आणि या विभागीय सहनिबंधक अप्पाराव गोलकर्णी त्या प्रशासकामध्ये आपले अधिकारी काढून नीरज डिकुनाची प्रशासक म्हणून नेमणूक केली. आणि आम्ही जेव्हा हायकोर्टमध्ये जेव्हा आम्ही रिट पिटिशन केलं, हायकोर्टने सहकार आयुक्तांना सांगितलं की याची चौकशी करा. सहकार आयुक्तांनी त्याच्यावर ताशेरे ओढले की नीरज डिकुन्हा यांची जी नेमणूक केली आहे ही बेकायदेशीर आहे. परत 2022 नंतर जेव्हा इलेक्शन 2023 झालं, मी या संस्थेच्या काही कारभारामुळे, जनरल मॅनेजर पीटर फर्नांडिस याने काही नियमबाह्य गोष्टी केल्यामुळे मला सजा झाली. आणि त्याचवेळी अप्पाराव गोलकर्णी आदेश काढले सजेसाठी. इलेक्शन झालं. इलेक्शनला आम्ही, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, माझ्या पॅनलनी 20 जण उभे केले. त्यामध्ये पीटर फर्नांडिसचे 3 माणसं होती, 4 माणसं होती. पीटर फर्नांडिसनी यांनी निवडणुकीच्या माघारीच्या शेवटच्या दिवशी आम्ही 20 आमचे अर्ज आहेत, डायरेक्टर्स आहेत, म्हणून आम्ही 9 जण मागे घेतले, फक्त 11 जणांचीच होती ती. शेवटच्या क्षणी आम्हाला माहिती नाही की पीटर फर्नांडिसने आमचे 3 उमेदवार हे नीरज डिकुनाच्या पॅनलमध्ये दिले आहेत आणि एक उमेदवारांना दम देऊन त्यांचा अर्ज मागे घेतला. त्यामुळे ही निवडणूक आमचे फक्त अर्धेच संचालक आणि नीरज डिकुनाला पीटर फर्नांडिस हे एकत्र आले आणि ही निवडणूक झाली आणि नीरज डिकुनाला पीटर फर्नांडिस ते चेअरमन बसवलं. कशासाठी की व्हॅलेरियन गोन्साल्विसला जो त्रास झाला आहे तो त्रास माझे संचालकाला आणि मला होऊ नये यासाठी त्यांनी तडजोड केली. हे सर्वमान्य सगळ्यांना माहिती आहे. तर त्यानंतर ह्या 1.5 वर्षामध्ये नीरज डिकुन्हा यांचा जो मनमानी कारभार झाला त्याच्यामध्ये त्याचे डायरेक्टर हे घाबरले, बिथरले आणि त्यांनी सामुदायिक राजीनामे दिले. त्यामुळे नीरज डिकुनाचा पॅनेल म्हणजे डायरेक्टर बहुमत अल्पमतात आलं आणि तिकडे प्रशासकाची नेमणूक झाली.
त्या 1.5-2 वर्षात काय झालं?
त्या 1.5 वर्षामध्ये जे काही नियमबाह्य जे काम केले ते नीरज डिकुणाने संचालक मंडळांना विश्वासात न घेता, ठराव न घेता त्यांनी काम केलं आहे.
त्याचे काही पुरावे आहेत?
त्याच्यामध्ये सहकार खात्यामध्ये त्याच्यामध्ये 83साठी चौकशीसाठी अर्ज दिले आहेत. सहकार खात्याने त्याची चौकशीसाठी प्रोसिजर सुरू केली आहे. त्याच्यामध्ये जी वाहन कर्जे आहेत ती भंगारमध्ये विकणे असून दे, टेरेसचं वरती काम करून दे असून दे, नियमबाह्य मॉर्गेज लोन असून दे आणि वन टाईम सेटलमेंटमध्ये आहे त्याच्यामध्ये अनेक व्याजाचे दर आहेत ते प्रत्येकाला कमी जास्त प्रमाणात होऊन दे आणि चुकीची नोकर भरती करून दे, असे अनेक प्रकार त्याच्यामध्ये आहेत.
बरं, आत्ता तुम्ही या पतपेढीसाठी तुम्ही योगदानही दिलेलं आहे, त्यासाठी याच्यामुळे तुम्हाला वैयक्तिक आयुष्यात त्रास झाला, तुम्ही तुरुंगवासही भोगला, तर त्याबद्दल काय सांगाल?
तुरुंगवास भोगताना जे मुख्य जे कारण होतं ते संस्थेने कॅश क्रेडिट जे म्हणतात ते 1.25 कोटी रुपयापर्यंत दिलं होतं. 1.25 कोटी देताना संचालक मंडळाच्या मासिक सभेत ठराव आहे की प्रशासनाने 22 गुंठे जागा रजिस्टर यांनी मॉर्गेज करावी आणि 3SF जी पार्टनरशिप फर्म आहे ज्यांना आपण कॅश क्रेडिट दिलं आहे त्यांची 2 शॉप्स ज्याची किंमत लाखो रुपये हे संस्थेकडे गहाण ठेवावी. पीटर फर्नांडिस जनरल मॅनेजर असताना त्यांनी ते काही केलं नाही, ते तसंच ठेवलं. त्याही व्यतिरिक्त संस्थेने 1.25 कोटीचं कॅश क्रेडिट दिलं होतं. पीटर फर्नांडिस यांनी कॅश क्रेडिटमधनं लाखो रुपये त्यांच्या सहाय्याने, 3SFच्या सहाय्याने उचलले, संचालक मंडळाला विश्वासात न घेता. पोलीस तपास जेव्हा मी जेलमध्ये गेलो तेव्हा त्यांनाही FIRमध्ये होते, तपास केला आणि पोलिसांच्या IO रिपोर्टमध्ये त्यांनी दिलेलं आहे की 13 लाख रुपये पीटर फर्नांडिस यांनी कॅश क्रेडिटमध्ये घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे 1.25 कोटीचं लिमिट असताना पीटर फर्नांडिस यांनी 2.5 कोटीपर्यंत 3SFच्या शाखा अधिकाऱ्याला ऑर्डर दिली की 5 लाख द्या, 10 लाख द्या, 4 लाख द्या, असं करून 2.5 कोटीपर्यंत ते कर्ज कॅश क्रेडिटचं गेलं. आणि हे संपूर्ण नियमबाह्य झाल्यामुळे त्याचा त्रास हा आमच्या संचालकांना झाला. त्याच्यामध्ये जे कॅश क्रेडिट जे आहे त्याच्यावर आम्ही जे काही जागा तुम्हाला सांगितल्या होत्या त्या घेतल्या नाही, म्हणून आम्ही दुसऱ्या जागा घेतल्या होत्या. तर त्या जागा रजिस्टर न केल्यामुळे माझ्यावरही असं संकट आलं आणि त्याला संपूर्ण जबाबदार पीटर फर्नांडिस आहे.
सर, आता मग तुम्ही पुन्हा प्रगती पॅनलद्वारे उभा आहात, तर तुमची काय भूमिका आहे, थोडक्यात काय सांगाल?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न सर तुम्ही विचारला आहे. माझा भाऊ 6 महिन्यापासून आजारी असल्यामुळे आणि मी स्वतःच असा विचार केला होता की ह्या निवडणुकीमध्ये किंवा ह्या संस्थेच्या आपण बाहेर राहायचं आणि सभासदांना आणि कोणाला काही काम करायचं असेल ते करून दे. त्यामुळे मी 100% याच्यामध्ये मी इन्व्हॉल्व नव्हतो.
परंतु मला का इन्व्हॉल्व व्हावं लागलं त्याचं मुख्य कारण तुम्हाला सांगतो. त्याचं मुख्य कारण म्हणजे ज्या संस्थेला 3SF partnership फर्मने जी कॅश क्रेडिट दिलं, जी वाहन कर्ज पीटर फर्नांडिसच्या अधिकारात संचालकांची मंजुरी न घेता अगोदरच डिस्बर्स केली, त्या 3SFच्या पार्टनरचे कोण पत्नी संचालक म्हणून उभी राहिली आहे, कोण भाऊ संचालक म्हणून उभा राहिला आहे, कोण मित्र म्हणून संचालक पीटर फर्नांडिसच्या पॅनलमध्ये उभे आहेत. ज्या संस्थेला ज्या 3SFमुळे संकटाला तोंड द्यावं लागलं, रसातळाला संस्था जात चालली आहे, त्यांना बरोबर घेऊन पीटर फर्नांडिसची निवडणूक लढवत आहे असं जेव्हा मला कळलं तेव्हा मी माझ्या घरच्या लोकांना सांगितलं की नाही, संस्था वाचली पाहिजे, संत जोसेफची संस्था आहे, मी माझं त्याच्यामध्ये खूप योगदान दिलं आहे, तुम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही तिथे ते पॅनल उभं केलं आहे. आणि मी आताच सांगतो की आम्ही 6 उमेदवार उभे केले आहेत, आमचे 6 उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील, मी आताच सांगतो.
तर ही सहकारी संस्था सध्या जी कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, संत जोसेफ कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, तर त्याच्या निवडणुकीसंदर्भात व्हॅलेरीयन घोन्सालवीस साहेब तुम्ही भूमिका मांडली तुमची आणि प्रामाणिकपणे तुम्ही लढा देत आहेत. येत्या निवडणुकीला तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मी शेवटच्या सांगायला विसरलो, 2015 साली मला परत बसवल्यानंतर संस्थेच्या ठेवी 16 कोटीवरनं 34 कोटीच्या घरात गेल्या आणि आता त्या ठेवी 25 कोटीच्या खाली आल्या, खाली आल्या. तर सभासदांना माहिती आहे, सभासद मला आमच्या पॅनेलला प्रचंड मताने निवडून देणार आहे. सहकार खातं हे सहकार हे जे आहे, मी अगदी जबाबदारीने बोलतो की सहकार खात्याला फक्त विरोधकांच्या 2 किंवा एकाची तक्रार ही सहकार खातं वाट बघत असतं की आमच्याकडे कधी तक्रार येते आणि आम्ही संस्थेवर कधी ॲक्शन घेतो.
सर, तुमचे जे पॅनल आता उभा आहे त्यामध्ये जे व्यक्ती आहेत तर त्यांचे काय म्हणजे अनुभव म्हणा किंवा कसे?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या पॅनलमध्ये संत जोसेफ पतपेढीमध्ये ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे असिस्टंट जनरल मॅनेजर म्हणून, जे बँक ऑफ इंडियामध्ये वरच्या पदाला त्यांनी काम केलं आहे, त्यांना प्रचंड अनुभव आहे आणि सतत ते माझ्याबरोबर 2005 पासून माझ्याबरोबर आहेत, असे राजन वर्तक.
बरं बरं, म्हणजे अनुभव संपन्न असे.
अनुभव संपन्न.
बरोबर. तर व्हॅलेरियन साहेब, तुम्ही तुमच्या प्रगती ह्याची पॅनलचं तुम्ही भूमिका मांडली आणि तुम्ही जागर मराठी चॅनलला वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो.
आता जागरनी अतिशय कमी वेळेमध्ये आपला नावलौकिक या वसईमध्ये अगदी घराघरामध्ये पोचवला आहे आणि अशा मोठ्या चॅनलमध्ये माझी मुलाखत होते, मी स्वतःला धन्य समजतो आणि तुमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.